नमस्कार, मी उदय नरवाडे. नमस्कार महाराष्ट्राच्या बातमीपत्रात आपले स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आईच्या मृत्यूस कारनीभुत ठरलेल्या मुलास आज मुखेड तालुक्यातील जांब मध्ये अटक. मुखेड तालुक्यातील जांब गावातील 17/6/2017 रोजी शशाबाई पंढरी आंधे ही महिला तिचा मुलगा धनाजी पंढरी आंधे यांच्या दररोज जाचास कंटाळून आत्महत्या केली होती. या प्रकरणी मुलाविरोधात मुखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला होता. आरोपी धनाजी पंढरी आंधे हा तब्बल 30 दिवसापासून फरार होता. आज रोजी गावात आल्याचा सुगावा सापडल्याने पाठलाग करून बीट जमादार गणपतराव गित्ते यांनी व त्यांच्या टीमने आत्माराम कामजळे, बळीराम धुळे, सहाय्यक श्याम वाघमारे यांनी पाठलाग करून पकडले. सदरील प्रकरणास तपास निरीक्षक राजेंद्र सहाने मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक कांबळे हे करत आहेत.
शेषे आंधे, राहणार जांब बुद्रुक, ही तिचा मोठा मुलगा धनाजी पंढरी आंधे यांच्या सततच्या जाचास कंटाळून जांब येथील डॉक्टर तानाजी मोरे यांच्या शेतातील विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. दिनांक 17/6/17 रोजी मैताचा पती पंढरी आंधे यांच्या फिर्यादवरून पोस्टे मुखेड येथे कलम 306 भादवीप्रमाणे आरोपी धनाजी पंढरी आंधे यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्हा नोंद झाल्या तेव्हापासून आरोपी फरार असल्याने फरार होता. आज रोजी तो गावात आल्याची गुप्तसूत्राकडून माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक राजेंद्र सहाने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व आमच्या दूरक्षेत्र येथील टीमने सापळा रचून त्यास अटक करण्यात आली आहे.
मुखेडून सोमनाथ राऊतसह ब्युरो रिपोर्ट, namaskar Maharashtra.